नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. नारळीपौर्णिमा, नारळाचे भरपूर सारे पदार्थही आलेच, त्यातल्या त्यात नारळ नारळी पौर्णिमेला सगळ्यांच्या घरात आवर्जून नारळी भात हा होतोच आणि तो सगळ्यांना आवडतो. तर चला तर बघूया मग आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीत नारळी भात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. इथे मी आता एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या घरात जो तांदूळ असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल. कोलम राईस असेल, जिरा राईस असेल, वाडा वाडा कोलम असेल, हे तांदूळ तुम्ही घेतले तरी चालतील. तर मी इथे ता एक बा एक वाटीत बासमती तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे हा तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ पाण्यात भिजत ठेवायचा नाही आहे, पाणी निथरवून घ्यायचं आहे. तांदूळ पाण्यात भिजवून न ठेवता जरी डायरेक्ट भात केला तरी काही होत नाही, त्याला भात व्यवस्थितच होतो. आणि कढईमध्ये आपण इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, अगदी परफेक्ट प्रमाणात आहे साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हलका असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता दालचिनी, दालचिनीचा अर्धा इंच तुकडा, हिरव्या वेलची, लवंग हे सगळं टाकून घ्यायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर खरपूस असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खडा मसाला असला की कसा भाताला चांगली टेस्ट येते आणि चवही छान लागते, त्याच्यामुळे खडा मसाल्याचा वापर हा केलाच पाहिजे. आता त्यानंतर आपण इथे सुकामेवा घालून घेणार आहे. पाच सहा बदामाचे तुकडे, पाच सहा काजू, दहा बारा मनुके घेतलेले आहेत. ते चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. बघू शकता तुम्ही कसे मी भाजून घेते. माझ्याकडे काळे मनुके अवेलेबल होते म्हणून मी काळे मनुके वापरलेले आहे. तर तुम्ही बोलाल ताई तुम्ही इथे काळे मनुके वापरले, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. सुकामेवा सुका मेवाऐवजी जर तुम्ही शेंगदाण्याचे आणि खोबऱ्याचे तुकडे करून घातले तरी चालेल. कोणाकोणाला सुकामेवा नाही आवडत भातामध्ये, तर तुम्ही खोबरं आणि शेंगदाण्याचे तुकडे करून ते सुद्धा वापरू शकतात. बघा, आणि त खोबरं आणि शेंगदाण्याचे तुकडे टाकले तरी भाताला खूप छान टेस्ट येते, मस्तच लागतो तो पण भात. करून बघा बघा एकदा तुम्ही. एक दोन मिनिटभर असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि आता याच्या पुढे मी तुम्हाला दाखवते, जो तांदळाचं पाणी निथरवून घेतलेलं आहे ते तांदूळ आता आपण कढईमध्ये टाकून घेतो आहे. आता व्यवस्थित कढईमध्ये टाकल्यावर गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे आणि त्या थोडा हलकाशा हाताने परतवून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही जोरजोरात परतवत राहाल तर भाताचे तुकडे ते तांदळाचे तुकडे होतील. बघा कसा मी मोठ्या गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरच हे परतवून घेते आहे हलक्या हाताने. आणि त्याचा आता रंगही बदलायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बासमती तांदूळ असला की कसा भाताला टेस्ट पण येते, खूप छान लागतो, चवीलाही छान लागतो हा भात. करून बघा तुम्ही. आणि तुमच्याकडे असं काही नाही तांदूळ बासमती तांदूळच घेतला तर त्याची चव चांगली लागते असं काही नाही, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरा. मी आपलं सांगते बासमती तांदूळ आता माझ्याकडे होता म्हणून मी बासमती तांदूळ वापरते.
आणि आता इथे तांदूळ आपण असा खरपूस असा भाजून घेतलेला आहे बघा. आता इथे मी एक वाटी ओलं खोबरं ओलं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धा एक वाटी गूळ आणि गूळ तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक तुम्ही करू शकतात. चवीनुसार मीठ, वेलची पावडर, वेलची पावडर पण टाका, त्याच्याने अजून टेस्ट येते. आणि मीठ का टाकायचं, मिठाने अजून पदार्थाला चांगली चव येते आणि खूप छान लागतं. थोडंसं चवीनुसारच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे बघा. आणि हा आता गूळ जसा जसा गरम होईल तसा तसा वितळत जाईल तो. गूळ पूर्णपणे वितळल्यावर आपण त्याच्यात पाणी घालायचं आहे बघा. गूळ अजून इथे वितळलेला नाही आहे, गुळाचे थोडे असे खडेच आहेत. मी गूळ काय किसून घेतलेला नाही, कारण गूळ किसायला गेलं की तो पूर्ण चिकट होतो, म्हणून मी गूळ असे काप करून घेतले आहेत गुळाचे. बघू शकता तुम्ही मी कसं परतवून घेते. आणि गूळ लवकर गरम झाला की खालून एकदम करपण्याची शक्यता असते, म्हणून सारखं परतवत राहायचं. हे बघा गुळाचा कलर, गुळामुळे कलर चेंज झालेला आहे आपला. थोडेसे आहेत अजून गुळाचे खडे याच्यात. मी आता अजून हळूहळू परतवून घेते. बघू शकताय तुम्ही असं मी कसं परतवून घेते. आणि पाच ते सहा मिनटं चांगलं मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही गूळ टाकल्यावर मंद आचेवर परतवून घ्यायचा आहे. का पहिले आपण गूळ नव्हता टाकला म्हणून गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली होती. आता गूळ टाकल्यानंतर मंद आचेवरच परतवून घ्यायचं आहे. काय काय टिप्स मी मध्ये मध्ये सांगते तुम्हाला. बघू शकता हे बघा आपल्या भाताचा कलर किती छान चेंज झा-, झालेला आहे, मस्त असा लालसर कलर आलेला आहे बघा. तरी पण मी अजून गुळाचे खडे आहेत म्हणून सारखं परतवते तो. आणि सारखं का परतवत राहायचं, गुळामुळे ना पटकन चिकटलं जातं. आता इथे एक कप त्याच्याचप्रमाणे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे बघा. पाणी टाकून चांगलं मी असं हलवून घेतलेलं आहे. आता इथे पाण्याला अशी दणदणीत थोडीशी हळूहळू हळूहळू उकळी येते. चांगली अशी मोठी दणदणीत उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि मोठी अशी दणदणीत उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे. बघू शकतात तुम्ही. आता इथे चांगली अशी दणदणीत उकळी यायला लागली आणि जेवढं पाणी कमी राहील ना त्यावेळेस झाकण ठेवायचं आहे. आणि भाताच्या, तांदळाच्या अंगाशी पाणी राहील एवढंच ठेवायचं आहे बघा. इथे छान अशी उकळी फुटते. अशी दणदणीत चांगली उकळी आली की झाकण ठेवून द्यायचं आहे. अजून पाणी आहे त्याच्यातच, त्याच्यामुळे मी अजून काय झाकण नाही ठेवलेलं आहे. आणि इथे एका साईडला मी केळीचं पान असं गॅसवर जरा भाजू हे गरम करून घेते. गरम केलं की कसं त्याच्यावर आपण भात ठेवला तरी ते फाटत नाही, त्याच्यामुळे केळीचं पान असं कधी पण गरम करून घ्यायचं. ते पण मी तुम्हाला दाखवेलच केळीचं पान कसं गॅसवर गरम करून घ्यायचं आहे, पण डायरेक्ट असं गॅसवर ठेवायचं नाही. हे बघा आता भाताला चांगली अशी दणदणीत उकळी फुटलेली आहे आणि ही आता त्याच्यात थोडंसं पाणी राहील ना तेव्हाच त्याच वेळेस झाकण ठेवायचं आहे.
बघू शकतात. आणि नारळी पौर्णिमा हा सण कोळी लोकांमध्ये खूप मोठ्या मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हे बघा, पाणी आता खूप आटून गेलेलं आहे. आता थोडं तांदळाच्या अंगाशीच पाणी राहील असं एवढं आहे. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची, लो पण नाही फास्ट पण नाही, मीडियम ठेवायची. बघू शकतात. आणि तुम्हाला जर असं वाटतंय भात आता थोडासा कच्चा आहे, अजून पाणी लागण्याची शक्यता आहे, तर तुम्ही वरतून पाणी शिंपडू शकतात तुम्हाला पाहिजे तेवढं. आता इथे मला वाटतंय का इथे पाणी थोडंसं लागण्याची शक्यता आहे, तर मी इथून थोडं वरतून पाणी शिंपडून घेणार आहे. बघा अशा प्रकारे. आणि भात असा खालती वरती खालती वरती करत राहायचा आहे. भात आपला असा खालती वरती करून झाला की परत मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटं मी हे झाकण ठेवून घेतले आहे. परत आता झाकण काढून घेतलेलं आहे. आपण गूळ घातल्यामुळे भात असा गरम असल्यामुळे तो जरासा चिकट दिसतोय. भात थंड झाला की मस्त मोकळा आणि सुटसुटीत असा दिसणार आहे. बघू शकता तुम्ही. मी आता हा आपला भात तयार झालेला आहे, तरी पण मी परत आता दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेते. बघा मी परत झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण काढून झाल्यानंतर आता आपला भात तयार आहे. हा बघा आपला मस्त नारळी भात असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तो गरम असल्यामुळे थोडासा चिकट आणि चिवट दिसतोय तुम्हाला, बघू शकता तुम्ही. भात कसा थोडासा गरम गरम आहे त्याच्यामुळे चिकट दिसतोय तो. भात थंड झाला की मस्त असा सरसरशी रसरशीत असा होऊन जाईल. बघा मी आता तो थंड करते. पंख्याच्या हवेखाली भात गर थंड करायला ठेवायचा आहे. पंख्याच्या हवेखाली जर भात थंड करायला ठेवला की तो असा तुम्हाला मोकळा दिसेल. हा अगदी खूपच गरम आहे त्याच्यामुळे तो असा चिकट दिसतोय, कारण गूळ असल्यामुळे भात असा गरम असल्यामुळे तो चिकटच दिसणार आहे. बघा तुम्ही भात आता माझा थंड होऊन गेलेला आहे. तर आता मी त्या भात एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे केळीच्या पानावर. बघा तरी पण अजून गरमच आहे भात थोडा. हां भात आता माझा हा मी आता एका केळीच्या पानात हा भात काढून घेतलेला आहे. बघा कसा मस्त असा आपला नारळी भात दिसतोय, बघू शकता तुम्ही. आणि आता खाण्यासाठी तयार आहे आपला नारळी भात. बघा आणि बघा थंड झाला आता भात आपला थंड झालाय तर कसा मोकळा दिसतोय, मोकळा असा झालेला आहे आपला भात. आणि एकदम छान टेस्ट आली आहे भाताला, खूपच भारी. खडा मसाला असल्यामुळे भाताला अजून जास्त टेस्ट येते, त्याच्यामुळे खडा मसाला टाकायचाच आपण भातात. आणि नारळी पौर्णिमेसाठी आपला नारळी भात तयार आहे. जर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा असाच सपोर्ट कायम असू द्यात. धन्यवाद.